मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्यात मिळणार पगारासोबत दोन मोठे आर्थिक लाभ. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नुकत्याच काही दिवसांपूर्वी फडणवीस सरकारकडून एक मोठी भेट मिळाली. शासनाच्या वित्त विभागाने ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढला. या जी आर मध्ये असं स्पष्ट करण्यात आले की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्ता दरात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबतचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. सदर शासन निर्णयात असे आदेश देण्यात आले आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्यात यावा. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. महत्वाची बाब अशी की सदर महागाई भत्ता वाढ जानेवारी ते जुलै या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावा असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांसमवेत पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळालेला आहे. पेन्शनधारकांना महागाई भत्ता देखील पंचावन्न टक्के करण्यात आला आहे आणि त्यांनाही जानेवारी महिन्यापासून ही वाढ लागू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा जी आर आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा जी आर एकाच दिवशी जाहीर केला. ऑगस्ट महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ देण्याचे ही जी आर मध्ये नमूद आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना सप्टेंबर महिन्यात जो पगार मिळेल त्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ दिला जाणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लागू करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लागू झाली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा सुधारित केला जाणार आहे. त्याबाबतचा निर्णय साधारणतः ऑक्टोबर महिन्यात होईल आणि यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के होण्याची शक्यता आहे. म्हणजेच महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असा अंदाज आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला की राज्य कर्मचाऱ्यांनाही महागाई भत्ता वाढणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.